Welcome to my channel guys, to my family. तर माझ्या चॅनलमध्ये संगीता R Navi Mumbaikar मध्ये आपलं स्वागत आहे. तर विषय असा आहे की इलेक्शनबद्दल बोलते मी. तर आज 19 तारीख, तर त्याआधी राणी लक्ष्मीबाई यांना विनम्र अभिवादन करते आणि भारताच्या पहिलं पंतप्रधान मंत्री इंदिरा गांधी यांना मी अभिवादन करते आणि मी विषयावर येते. तर उद्या, आज 19 तारीख, तर उद्या 20 तारीख, तर उद्या इलेक्शन आहे. तर उद्या 18च्या वयापासून तर मोठ्या माणसापर्यंत बाहेर पडा, मतदान करा आणि सकाळी 7 ते संध्याकाळी 5पर्यंत सगळ्यांनी मतदान करा. तुमचा अधिकार आहे, हक्क आहे तुमचा. सगळ्यांनी बाहेर पडा, सगळ्यांनी बाहेर पडा. 18पासून जे वयात बसतात त्यांनी सगळ्यांनी बाहेर पडा, सगळ्यांनी. आणि तुम्ही मतदान करा, मतदान करा. ही माझी इच्छा, इच्छा म्हणजे माझं सांगणं आहे. तर सो गाईस, तर तुम्ही उद्या 20 तारीख आहे, तर उद्या 20 तारखेला सगळ्यांनी मतदान करा आणि बाहेर पडा. आणि माझं चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि वॉच करा, वॉच करा आणि शेअर करा. 300 सबस्क्राईब झाले आहेत माझे, 300 सबस्क्राईब झाले आहेत माझे. तर 1000 करा माझे सबस्क्राईब आणि वॉच करा, लाईक करा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, वॉच करा. हे मी तुमचे खूप खूप आभारी आहे. जर लाईक, शेअर व सबस्क्राईब केले तर मी खूप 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 तुमचे धन्यवाद. आणि प्लस मतदान करायला बाहेर पडा, बाहेर पडा. 18पासून जे वयात बसतात त्यांनी मतदान करायला बाहेर पडा, बाहेर पडा, मतदान करायला बाहेर पडा. प्लस हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. हेच मी तुमच्याकडून आशा बाळगते. आणि तुम्ही बरे असाल, मी पण बरी आहे. आणि माझे 300 सबस्क्राईब झालेत, तर मी कमल भाई यांना मी धन्यवाद देते की मी त्यांच्या लाईव्हमध्ये जाऊन माझे 300 सबस्क्राईब झालेत, तर त्यांना मी खूप खूप धन्यवाद देते. कमल भाई यांना, कमल भैया यांना, कमल भैया यांना मी खूप खूप धन्यवाद देते, मनापासून धन्यवाद देते. त्यांच्यामुळे माझे 300 सबस्क्राईब झालेत. तर प्लीज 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 तुमच्यामुळे वाढत जाणार, तर तुम्ही प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ वॉच करा आवडला तर. ही तुमच्याकडून मी आशा बाळगते, हेच मी मागणं तुमच्याकडून. आणि पहिलं उद्या सकाळी 20 तारखेला मतदान करायला विसरू नका. तुमचा अधिकार आहे, हक्क आहे. खूप पहिलं सकाळी 7 ते संध्याकाळी 5 पर्यंत मतदान करा प्लीज. 18 पासून जे वयात बसतात त्यांनी सगळ्या मोठ्या मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांनी मतदान करायला बाहेर पडा. आपला हक्क आहे. सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास. तर प्लीज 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 आपण 18 पासून मतदान करा. जय हिंद, जय हिंद.